मला बाकीच्यांना कोणाला काय वाटत असेल नसेल, विरोधकांना असं वाटत असेल की आता शिवसेनेचं काय होणार, त्यांना मला दाखवायचं शिवसेना काय करून दाखवते ते. त्या दिवशी बाळासाहेबांनी आपलं विराट रूप दाखवलं, विराट विश्वरूप दाखवलेलं आहे. आणि मग परवाचं ते रूप बघितलं तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो की ज्या माणसाकडे खरोखरच असं काही मोठं भांडवल नव्हतं, केवळ व्यंगचित्र, अग्रलेख आणि नंतर संपूर्ण पिंजून काढलेल्या maharastra दिलेली भाषणं, त्यातनं त्यांनी हे एवढं मोठं रूप धारण केलं. एका माणसाने हातात काही नसताना एवढी माणसं जोडली, एवढी माणसं उभी केली. मग एक माणूस एवढं सगळं घडवू शकतो तर त्यांनी घडवलेली एवढी माणसं एका माणसाचं काम करू शकत? आणि जर हे आपण केलं नाही तर आपण नालायक आहोत. बाळासाहेबांना आपलं दैवत किंवा नेता मानलं. ज्या बाळासाहेबांनी रक्त आटवून कसलीही पर्वा केली नाही, प्रकृतीची तब्येतीची कधी काळजी केली नाही, मी, माझा maharastra, माझा मराठी माणूस, माझा देश आणि माझ्या देशातला हिंदू, त्या हिंदुत्वासाठी म्हणा, मराठी माणसासाठी म्हणा, त्यांनी कोणालाही कोणाचंही आव्हान तोडून मोडून टाकलं, अतिरेक्यांची आव्हानं स्वीकारली. हातात काय होतं? सत्ता नाही, काही नाही, काही नाही. आणि त्या एका माणसाने हे सगळं निर्माण केलं. दुसरं आहे कोण? जगाच्या इतिहासामध्ये, जगाच्या पाठीवरती असा दुसरा एकही व्यंगचित्रकार नाही की ज्यांनी आपल्या कुंचलाच्या सामर्थ्याने सर्वसामान्यामध्ये वाघाची ताकद निर्माण केली. तुम्ही वाघ आहात सगळे. हे नुसती घोषणा द्यायला नाहीये कोण आला रे कोण आला. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, नुसती घोषणा देऊन वाघ आला म्हणून पळून जाणार आहात की वाघासारखे आव्हानाला सामोरे जाणार आहात हे तुम्ही ठरवायचं आहे. मी जाणार आहे. जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करीन, काय काय करायचं असं एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही, ही शपथ आणि वचन मी त्यांना दिलेलं आहे.